नमस्कार कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जर कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला शंभर टक्के उगवण क्षमता जर आपल्याला करायची असेल, आपल्या पिकाची शंभर टक्के आपलं जे पीक आहे ते उगवायचं असेल तर आपण त्या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजे जेणेकरून कोथिंबीर पीक शंभर टक्के त्याची उगवण क्षमता ही होईल आणि चांगल्या पद्धतीनं कोथिंबीर पीक आपल्याला उत्पादन देखील देईल. तर हेच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. परंतु जर तुम्ही कोथिंबीर उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोथिंबीर पिकाविषयी नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून हे मिळतच जाईल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर बघितलं तर कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला जे आहे ते जे आपलं बियाणं असते त्याला बीज प्रक्रिया करणे फार गरजेचे आहे. कारण आपल्याला माहितीच आहे की कोथिंबीर पीक पेरणी केल्यानंतर साधारण जमिनीमध्ये सात ते आठ दिवस त्याला लागतात उगवण क्षमता होण्यासाठी. त्यामुळे आपण जर त्याची पेरणी केली तर कुठल्याच प्रकारची बुरशी, कुठल्याच प्रकारची कीड आपल्या बियाणाला लागणार नाही आणि आपलं जे बीज प्रक्रिया केल्यामुळे आपली उगवण क्षमता देखील वाढेल. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असावा. पुरेसा ओलावा जर असला तर लवकरात लवकर बियाला जे आहे ते उगवण होण्यासाठी मदत होते. त्यामुळे जमिनीमध्ये ओलावा देखील असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळी पेरणी करतो त्यावेळी जे बी आहे ते आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्याने करा पेरणी किंवा अन्य बाकी कोणत्या सहाय्याने करा, परंतु आपल्याला बियाची जी खोली आहे ते साधारणतः एक ते दीड इंचापर्यंत आपल्याला बी जे आहे ते खोलीवर पेरणी करायची आहे. कारण काय होईल, एक ते दीड इंचावर जर पेरणी केली तर व्यवस्थित ओलावा त्याला मिळेल आणि लवकरात लवकर बी उगवून येण्यास देखील मदत होते. त्यामुळे ही तिसरी गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. गोष्ट कोणती लक्षात ठेवायची आहे किंवा कोणती काळजी घेणे गरजेची आहे ती म्हणजे पेरणीनंतर लगेच आपल्याला पाणी द्यायचं आहे. पाणी दिल्यामुळे कोथिंबीर पिकामध्ये लवकरात लवकर उगवण क्षमता ही निर्माण होते आणि लवकरात लवकर बी जे आहे ते उगवतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला चार ते पाच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. शंभर टक्के जर तुम्हाला उगवण क्षमता पाहिजे असेल तर ह्या गोष्टीची काळजी करणे अतिशय गरजेचे आहे. तर असं आपण नियोजन केलं तर कोथिंबीर पिकामध्ये नक्कीच आपल्याला चांगले चांगले रिझल्ट मिळतील, चांगले उत्पादन मिळेल आणि पस्तीस दिवसात आपला पैसा डबल होण्याची संधी आपल्याला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाविषयी नवनवीन माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळावा यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच येत असते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.